आणि आपलं सरकार आणण्यासाठी एक सामाजिक बेबनाव करण्यासाठी तुम्ही जी मदत केलेली आहे सत्तर वर्षात या उपेक्षित समाजाला संधी दिली नाही छोटासा बंगला घेतो आणि महिन्यातून तु, तुमचं काम कलेक्टर एस पी सार साक्षीनं करण्यासाठी मी प्रयत्न करीन माझ कुठं कॉलेज नाही शाळा नाही काय भानगेर नाही लग्न नाही लपड नाही कुठं काही नाही काही ना कोण ना आपला मला उमेदवारी दिली या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि या राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा मी तुमच्या तिघांचा ऋणी आहे आणि आपलं सरकार आणण्यासाठी एक सामाजिक बेबनाव करण्यासाठी तुम्ही जी मदत केलेली आहे सत्तर वर्षात या उपेक्षित समाजाला संधी दिली नाही पण तुम्ही मंडळींनी संधी देण्याची भूमिका आहे मी माझा पक्षाने माझी ताकद असाल तिथं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात माहितीच्या मागे उभारण्यासाठी मी वचनबद्ध असाल एवढं सांगितलं या नेत्यांनी ठरवलं अमित शाह असतील मोदी साहेब असतील त्यांचाही धन्यवाद देईल अजितदादा आजपर्यंत आम्हाला संधी मिळाली नाही देवेंद्र मंत्रिमंडळात दोन कॅबिनेट मंत्री होते एक इंजिनियर आणि एक प्राध्यापक होता आणि दुसरा राज्यसभेला पाठवला तो डॉक्टर होता माझी बहीण आहे मला हेच सांगायचं आहे राजकीय भागीदारी देण्याची भूमिका कोणी केली असाल तर ह्या माणसाने आहे म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो दादा बिटेकर राजेश विटेकर असाल लोणी चिरंजीव राहुल असल किंवा आमचे वयव नेते रामप्रशी बोडीकर असतील किंवा आमचे मित्र अर्जुन कोतकर असतील या चौघांना मी शब्द देतो आदित्य राम देवेंद्र फडणवीस पायाजवळ आहेत राजेश विटेकर तुला खाली ठेवणार नाही शब्द देतो आणि तुम्हाला मी सांगितसतो मी खासदार काही झालो तरी तुम्हाला विचारल्याशिवाय मी से करणार नाही का है, है, है। का मला बायका बर नाही कार नाही रेल्वे स्टेशनवर सुद्धा मी झोपू शकतो आणि जसा वाराणसीचा विकास आहे विकास आहे तसा परबिता केल्याशिवाय महादेव जाणकर शांत बसणार अरे मी मी एका पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे मोदी साहेब मला ओळखतात नड्डा साहेब ओळखतात राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार बनवू लागतात राष्ट्रीय एकनाथ पवार बनवतात मी त्यांना स्वतःसाठी माराय काय येणार नाही त्यांना सांगेन की माझ्या परभणीसाठी काहीतरी द्या म्हणून त्यांच्या दारात मी बी पस्तीस चाळीस वर्ष फिरतोय इथे मी एक छोटासा बंगला घेतो आणि महिन्यातून तुमचं काम कलेक्टर एस पी साऱ्यांच्या साक्षीनं करण्यासाठी मी प्रयत्न करीन एवढं अभिवचन देतो मला इंग्लिश येतं सतरा भाषा येतात आधा सतरा भाषा येतात खासदारकीच्या ठिकाणी इंग्लिश चांगलं लागतं हिंदी चांगलं लागतं आणि मला ते चांगलं येत मोदी साहेबांशी बसून कसा फंड आणायचा देवेंद्र फडणवीस साहेब आहेत दादा एकनाथ शिंदे आहेत या तिघांच्या हाताला धरून मी विनंती करू शकतो एवढी ताकद तुम्ही द्यायची भूमिका करा आणि माझी आपल्याला विनंती आहे मी महायुतीचा उमेदवार आहे मी सत्तेचाळीस ठिकाणी ह्यांना मदत करायला जाणार आहे मला एका ठिकाणी फक्त तुमची मदत पाहिजे मी एक खासदार होणार आहे पण माझी तुम्हाला विनंती आहे सर्व तन मन धर्म साथ देऊन हे करण्याचा प्रयत्न करा आपण मोड्या मॉडेल पार्लमेंटरी सीट बनण्याचा प्रयत्न करू माणूस बनवू आय विषय आणून एअरपोर्ट <coughs> आणण्याची सोय करू एअरपोर्ट देखील रेल्वेच्या दृष्टीने देखील आपण व्हायना करण्याचा प्रयत्न करू समृद्धी मार्गाला हा जिल्हा जोडण्यासाठी मी विनंती करी त्या दृष्टीने आपली प्रयत्न करू <coughs> परभणी जिल्ह्यातली लोक मराठवाडा विदर्भ सॉरी मुंबई पुणे इथं सगळ्या जातात मी ह्या नेत्यांना विनंती करीन की आम्हाला स्टार एमआयडीसी द्या आम्हाला रस्ते नाही विकासाच्या गंगा आणण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी मी प्रयत्न करेन माझ कुठं कॉलेज नाही शाळा नाही काय भांडगेर नाही लग्न नाही लपड नाही कुठं काही नाही काळजी करू नका आपला ते आहे ते तुमच्यासाठीच आहे सा लोणीकर साहेब काळजी करू नका माझ्या नंतर नंबर तुमच्या पोरला मिळेल राजेश विटेकरला मिळेल मेघना दिदी मिळेल की त्यावेळेस देवेंद्र फडणवीस ला अजित विनंती केली की मला युतीला टाकायची युतीच वेळी उत्तर प्रदेश बंद झाली त्यामुळे तुम्ही माझी विनंती आहे मला तुम्ही दत्तक घेतलेलं आहे त्या दत्तक च पारण चांगलं फिडीन एवढी विनंती करतो आणि ह्या नेत्यांनी माझा विश्वास टाकून मला जागा दिली राष्ट्रवादीच्या कोटातले अजित दादा बारामतीला महादेव जानकर प्रत्येक मतदार आली का प्रोग्राम येणारा राष्ट्रवादीच्या कोट्यात ही जागा मिळाली मला दोन तीन महिन्यापूर्वी फडणवीस साहेबांनी बोलले होते ती जागा आपण असं करू तसं करू त्यांनी जागा दिली त्यामुळं आम्हाला ही सीट मिळाली